कोयना धरण पाणलोट क्षेत्रासह पाटण तालुक्यात बुधवार गुरुवारच्या तुलनेत शुक्रवारी दुपारपर्यंत पावसाचा जोर काहीसा मंदावला होता. त्यामुळे धरणाचे दरवाजे सात फुटांवर स्थिर ठेवण्याचा निर्णय घेत धरण व्यवस्थापनाने कोयना नदीपात्रात बत्तीस हजार शंभर क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू ठेवलाय. मात्र धरणांतर्गत विभागात रात्री पुन्हा पावसाचा जोर वाढल्यानं आज शनिवारी सकाळी नऊ वाजता धरणातून विसर्ग वाढवण्यात येणार आहे. यात सहा वक्री दरवाजातून चाळीस हजार तर पायथा वीजगृहातून दोन हजार शंभर असे प्रतिसेकंद बेचाळीस हजार पाचशे क्युसेक पाणी कोयना नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. दरम्यान धरणात एक्क्याऐंशी पॉईंट चौसष्ट टी एम सी पाणीसाठा झाला असून प्रतिसेकंद सत्तावन्न हजार नऊशे सतरा क्युसेक पाण्याची आवक होत आहे. मागील चोवीस तासात धरण पाणीसाठ्यात तीन पॉईंट तेहतीस टी एम सीनं वाढ झालेली आहे. धरण पूर्ण क्षमतेनं भरण्यासाठी यापुढे तेवीस पॉईंट एकसष्ट टी एम सी पाण्याची आवश्यकता आहे. गुरुवार ते शुक्रवार संध्याकाळी या चोवीस तासात कोयना एकशे त्रेचाळीस मिलीमीटर, नवजा एकशे तेहतीस मिलीमीटर तर महाबळेश्वर दोनशे तीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे.